दिवसापासून नांदेड जिल्ह्याला ढगफुटी सदृश पावसाने थैमान घातलेला आहे, पण प्रशासनाकडून अद्याप कसलेच हालचाली होत नाहीत. म्हणून काँग्रेस पक्षाने गेल्या 8 दिवसापूर्वी लेंडी धरण क्षेत्रामध्ये बुडीत 8 गावामध्ये अद्याप शासनाची मदत पोहोचलेली नाही. पालकमंत्री आणि शासनाचा प्रतिनिधी तिथे 48 तासानंतर सुरुवात झाली, तर पालकमंत्री 8 दिवसानंतर आले. त्याचबरोबर कालपासून सर्वदूर नांदेड जिल्ह्यामध्ये महापुराची परिस्थिती आहे, परंतु प्रशासनाकडून किंवा शासनाकडून कसलीच मदत अद्याप या जलसंकटग्रस्त लोकांना मिळालेली नाही. म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीने आज निवेदन देऊन तात्काळ या लोकांना मदत करा अशी मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
गेल्या 8 दिवसापासून पावसाने थैमान घातलंय. आज तर नांदेड रात्रीच्या 1:30 म्हणजे पासून जो धोधो पाऊस पडतोय, नांदेडमधली अर्धी घरं, अर्ध नांदेड आज पाण्यामध्ये आहे. आज कित्येक लोक बेघर झाले. आम्ही आता कलेक्टरला आणि कमिशनरला हेच सांगितलंय की या लोकांची व्यवस्थेचं काय, यांच्या राहण्याची व्यवस्था काय, यांच्या खाण्याची व्यवस्था काय, ही व्यवस्था तुरंत या ठिकाणी प्रशासनानं अत्यंत करणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, आपण जेव्हा पालकमंत्री असतो, पालकमंत्री जे पॅरेंट आहे त्या नांदेडचा, तो मात्र आज कुठे हवेत आहे देव जाणे. आज आम्हाला सगळ्यांना नांदेडकरांच्या वतीने आम्ही पालकमंत्र्याला या ठिकाणी सवाल करतो की तुम्ही कुठे फिरताय? अरे तुमच्या जिम्मेदारी निभावत नसेल तर कशाला पालकमंत्री आहात तुम्ही? आज नांदेडची जनता आतुरतेने वाट बघते की आम्हाला काय मदत मिळतीये, पण पालकमंत्र्याचा नामोनिशान नाहीये. नांदेडचे 8 आमदार कुठे गेलेत पता नाहीये.
संध्याकाळी पालकमंत्र्याचा दौरा आहे ना?
अहो संध्याकाळी काय, केव्हापासून पाऊस पडतोय? काल आम्ही पूर्ण मुखेडच्या दौऱ्यावर होतो, हसनाळ वगैरे जे गाव बेचिराग झालेत त्या दौऱ्यावर होतो, तेव्हा आम्हाला येता आलं नाही. ते काय जाणून नाहीयेत का? तो काय अडाणी माणूस आहे का? बघत नाहीये बातम्या काय चालू आहे, कुठे काय, कुठे कुठे प्रश्न उद्भवलेत ते. आमच्या सारख्यांना तिथे जाऊन आम्ही जाऊन आलो, आम्हाला पुढे जाता आलं नाही, अशी परिस्थिती त्या गावामध्ये आहे. मग अशा वेळेस पालकमंत्र्यांनी, जबाबदार व्यक्तींनी त्याची जबाबदारी पार पाडावी ही आमची अपेक्षा.